6 जानेवारी 1935 हा दिवस भारतीय सामाजिक परिवर्तनाच्या इतिहासात एक विलक्षण आणि स्मरणीय क्षण म्हणून नोंदवला जातो. कारण याच दिवशी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी जय भीम या घोषणेला एका नव्या ऊर्जेसह लोकांपर्यंत पोहोचवले. हा नारा फक्त दोन शब्दांचा असला तरी त्यामध्ये संपूर्ण सामाजिक क्रांतीची ताकद दडलेली होती. शतकानुशतके अत्याचार, भेदभाव आणि अपमान सहन केलेल्या लाखो बहुजन समाजाला या घोषणेमुळे नवी ओळख, नवे धैर्य आणि नवा स्वाभिमान लाभला. जय भीम ही घोषणा म्हणजे डॉ. आंबेडकरांनी दिलेली प्रेरणा, त्यांचे तत्त्वज्ञान, समानतेची भावना आणि सामाजिक न्यायाची घोषणा होती. ती फक्त एक अभिवादन पद्धत नव्हती, तर अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची घोषणा होती. त्या काळात भारताचे सामाजिक वातावरण कास्ट सिस्टीममुळे पूर्णपणे विषारी बनले होते. अस्पृश्यतेच्या प्रथेमुळे एका समुदायाला माणूस म्हणूनही मान दिला जात नव्हता. शिक्षण, पाणी, रस्ते, मंदिरे, सार्वजनिक स्थळे सर्व ठिकाणी भेदभावाची भीषण साखळी होती. समाजातील बहुसंख्य लोक मनाने खचलेले होते. त्यांना आपल्या अस्तित्वाचे भानही हरवले होते. त्याचवेळी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी धैर्य, आत्मविश्वास आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यांच्या बळावर समाजाच्या पुनर्जागरणाचा ध्यास घेतला. त्यांनी लोकांना सांगितले की मानवी समानता ही फक्त कल्पना नाही, तर स्वाभाविक हक्क आहे. माणूसपणाचा सन्मान मागायला नव्हे, तर तो मिळवण्यासाठी लढायलाच हवा. या विचारांना आकार देताना जय भीम ही एक प्रेरणादायी घोषणा म्हणून उदयास आली. 6 जानेवारी 1935 रोजी जय भीम घोषणा प्रथम मोठ्या प्रमाणावर जनसमुदायात गुंजली, तेव्हा लोकांच्या अंतःकरणात लपलेले अपमानाचे धनिक दगड जणू तुटून पडले. लोकांना जाणवले की त्यांच्याकडे स्वतःची ओळख आहे, स्वतःची प्रतिष्ठा आहे आणि स्वतःचा नेता आहे. डॉ. आंबेडकरांच्या नावाने दिलेला जयघोष म्हणजे या लोकांच्या आत्मगौरवाचा क्षण होता. त्या दिवशी अनेक लोकांनी आपण कमी नाही, आपण हीन नाही, आपल्यात मानवी मूल्ये आणि बुद्धिमत्तेची क्षमता आहे, हे स्वतःला आणि जगाला दाखवण्याची शपथ घेतली. म्हणून हा दिवस जय भीम घोषणा दिवस म्हणून इतिहासात अढळपणे नावारूपाला आला. जय भीम ही घोषणा समाजात पसरणारा प्रकाशकिरण ठरली. या घोषणेमुळे पीडित समाजाचा स्वाभिमान पुन्हा जागा झाला. त्यांच्या मनातल्या भीतीचे सावट कमी झाले आणि उज्ज्वल भविष्याची स्वप्ने पुन्हा साकारू लागली. एकमेकांना जय भीम म्हणताना लोकांना वाटत होते की ते एका मोठ्या चळवळीचा भाग आहेत. स्वातंत्र्य, बंधुता, समता आणि न्याय या तत्त्वांचा प्रसार करणे हा या घोषणेचा मूळ हेतू ठरला. या दोन शब्दांनी बहुजन समाजाला एकत्र आणण्याचे सामर्थ्य दाखवून दिले. हजारो वर्षांच्या अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची तयारी या घोषणेमुळेच निर्माण झाली. 1935 नंतर या घोषणेने देशभरात वेग घेतला. शाळा, महाविद्यालये, सभा, आंदोलन, साहित्य, नाटक, गीत सर्व माध्यमांमधून जय भीमचा आवाज दुमदुमू लागला. या घोषणेने एका पिढीला संजीवनी दिली. विद्येची आणि चिंतनाची ज्योत पेटवून या घोषणेने समाजाला पुढे जाण्याची दिशा दाखवली. अनेकांनी शिक्षणाचा ध्यास घेतला, अन्यायाला विरोध केला आणि समाजाच्या उत्थानासाठी कार्यात झोकून दिले. जय भीम हा शब्द फक्त एक आवाज राहिला नाही, तो प्रेरणेचा, संघर्षाचा आणि विजयाचा प्रतीक बनला. कालांतराने जय भीम ही घोषणा केवळ भारतापुरती मर्यादित राहिली नाही. ती जगभरातील दलित, वंचित, शोषित, पीडित लोकांच्या संघर्षाची ओळख बनली. विविध देशांमध्ये डॉ. आंबेडकरांच्या विचारांवर आधारित संघटना उभ्या राहिल्या. आंबेडकरी विचारसरणीच्या प्रभावामुळे सामाजिक समतेचा प्रश्न आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचला. हे सर्व जय भीमच्या सामर्थ्यामुळे शक्य झाले. 6 जानेवारी 1935चा जय भीम घोषणा दिवस म्हणजे एक ऐतिहासिक टप्पा आहे. हा दिवस प्रत्येक वर्षी फक्त एक आठवण म्हणून नाही, तर एक प्रेरणादायी क्षण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी डॉ. आंबेडकरांनी दिलेल्या तत्त्वज्ञानाची आठवण करून समाजातील विषमता कमी करण्याची शपथ घेतली जाते. अन्यायाविरुद्ध निडरपणे लढण्याची ताकद या दिवशी लोकांना पुन्हा मिळते. हा दिवस सामाजिक पुनर्जागरणाचा दीपस्तंभ आहे आणि पुढील पिढ्यांसाठी प्रेरणास्रोतही आहे. आज जय भीम म्हणणे म्हणजे फक्त उच्चार नाही, तर तो स्वाभिमानाचा शपथवाक्य आहे. तो समानतेचा आवाज आहे. तो बंधुतेचा ध्वज आहे. तो मनुष्याच्या मनुष्यत्वाचा उत्सव आहे. म्हणूनच 6 जानेवारी 1935 हा दिवस भारतीय समाजाच्या इतिहासात अमर झाला आहे. हा दिवस आपल्याला शिकवतो की जाणीव, जागृती आणि संघर्ष यांनी समाज बदलू शकतो. अन्याय मिटवण्यासाठी स्वतःच्या हक्काची जाणीव करणे आणि एकत्रितपणे उभे राहणे आवश्यक आहे. जय भीम हा नारा या जाणिवेचा सजीव पुरावा आहे.